राज्यातील पावसासंदर्भात नमस्कार मित्रांनो, उद्या 10 सप्टेंबर 2025 बुधवार उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात उद्या मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा पाऊस उद्या होईल. तर छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील उद्या आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागात देखील उद्या हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये उद्या ढगाळ वातावरण आणि हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्या आपल्याला मराठवाडा आणि विदर्भात मोठा पाऊस, तर उर्वरित महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह हलका पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता 11 आणि 12 तारखेला देखील राज्यात मोठा पाऊस होईल. मात्र हा मोठा पाऊस विदर्भ, मराठवाड्यात असेल. कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र 13 तारखेला आणि 14 सप्टेंबर रोजी आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठी अतिवृष्टी, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पाहायला मिळेल. या दरम्यान पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस आपल्याला 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान मोठा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.